New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीतील गणेशनगर परिसरात राहणारा संतोष पागे आणि विनोद घुगरे हे एकमेकांचे मित्र आहेत. त्यामुळे विनोदचं संतोषच्या घरी येणं जाणं व्हायचं. यातून विनोदनं संतोषच्या पत्नीशी जवळीक साधली होती. वारंवार सांगूनही पत्नीचा नाद सोडत नसल्याने संतोष आणि विनोद यांच्यात वादही होत होता. तरीही पत्नीचा नाद सोडत नसल्यानं संतप्त झालेल्या संतोष पागे यानं भाऊ संजयच्या मदतीनं शनिवारी रात्री विनोद याच्या डोक्यात दगडी वरवंटा घालून खून केला. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली होती. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपाधीक्षक विक्रांत गायकवाड आणि शहापूरचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी तपासाबाबत सूचना केल्या आणि विनोदचा मृतदेह शवविच्छेदनासाठी IGM रुग्णालयात नेला. या प्रकरणी वनिता बोरगे यांच्या फिर्यादीनुसार शहापूर पोलीस ठाण्यात संतोष पागे आणि संजय पागे या दोन भावांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी करत आहेत.